साहजिक सत्ताधारी पक्षाकडे पाचवी बहुमत आहे आणि त्याचा ते उपयोग किंवा दुरुपयोग करत आहेत आमचा याला नेमका विरोध कशाला आहे हे जेवढे जेवढे सदस्य आमच्याकडनं बोलले अनिल परब आहेत अभिजित आहेत सचिन आहे आहेत आणखी कोण बोलवत तिघात जण बोलले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे सरकारनी म्हणजे आपण म्हणतो ना काय कज्ञावर नक्षल त्याच्यामध्ये फरक आहे तस दिसत सांगताना ते सांगतात की नक्षलवादाचा करायचा आहे बिमोड करायचा आहे परंतु या बिलामध्ये या जो मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये सुरुवातीला फक्त कडवे कडवी डावी विचारसरणी कडव्या डाव्या विचारसरणीला कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांना आता आतापर्यंत कडवे वाल हा शब्द ऐकला होता कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय डावा आणि उजव याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत कारण आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजव करण्याची गरज नाही पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व समावेशकता आहे समानता सामाजिक न्याय व्यक्ती स्वातंत्र्य आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उज्वी विचारसरणी आहे हा परत त्यातून कळत नाही आम्ही या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक् शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही आम्ही नक्कीच सरकार सोबत आहोत राहू आणि राहणार त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये परंतु तुम्ही राजकीय हेतून प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसा त्याला वास येतोय कारण मी म्हणत असं की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असं काही शब्दच नाहीये मात्र एक जो शब्द आहे तो मी को तो तो तुम्हाला मुद्दाहून वाचून दाखवतो हे केवळ आम्हालाच नाही तर तुम्हाला सुद्धा लागू होत आहे आणि तमाम जनतेला ते कधीही लागू शकतात त्याच्यामध्ये जे म्हंटलेलं आहे बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता यास धोका किंवा संकट निर्माण करते असे किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा याचा हस्त, हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले ह्याच्यात कुठेही दहशतवाद नक्षलवाद हा शब्द नाहीये म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात जे आतापर्यंत चाललेले पूर्वी जसं मिसा कायदा होता जसा टाडा कायदा होता तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे मला असं वाटतं याचं नाव ऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत नक्षलवादी याचा याचा उल्लेख करा आणि परत बिला आणा पण असं जर का मोगम गिल आणलं की ज्याला काय आकार उकार शेंडा पुरका काही नाही की दर आणि उत्सुक टाक आज जे आज चाललेलं आहे पूर्वी जसं मी म्हणत की विसा कायदा होता टाडा कायदा होता टाडाचा पण दुरुपयोग केला गेला, गेला। आणि मग एक तर तू आमच्या पक्षात आहे नाहीतर तुला टाडा खाली टाकतो तसंच याचा दुरुपयोग होईल आणि याच स्पष्ट चित्र आज आम्हाला म्हणजे मला तरी सभागृहात दिसलं कारण आमच्याकडनं बोलणारे कोण होते अनिल परब सचिन आहे हे शिवसैनिक अभिजित काँग्रेस तिघच जण बोलले पण त्यांच्याकडनं जे जे, जे बोलणे त्यांच्याकडनं जे जे, जे बोलणे अगदी बिल कोणी मांडलं योगेश कदमचा शिवसैनिक दरेकर त्याच्यानंतर प्रसाद लाड त्याच्यानंतर हेमंत पाटील यांच्यापैकी एक सुद्धा मूळचा भाजपा नव्हता म्हणजे जे टळत नकळत असं मला म्हणावं असं वाटत की या धमका <laughs> बळी पडून तिकडे गेलेत अशा लोकांकडनंही बिल आणलं जाते तर याचा राजकीय दुरुपयोग केला जातोय किंवा जाईल असा आमचा अगदी आक्षेप आहे आमचा समज आहे आणि तो असल्यामुळे जोपर्यंत याच्यामध्ये शब्द येत नाहीत नक्षलवाद किंवा दहशतवाद आता दहशतवादाचा हा केला गेलाच पाहिजे अगदी अ पलगाम मध्ये ज्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या हा कोणत्या बाजूचा डाव्या विचारसरणीचा दहशतवाद तो उजव्या विचारसरणीचा पण त्यांना अजून पकडलं नाही का कुठे गेले ते तर जो दहशतवादी असेल किंवा आतंकवादी असेल किंवा नक्षलवादी असेल त्याचा जात पात धर्म विचारसरणी न बघता त्याला शिक्षा केली गेलीच पाहिजे पण या ते केवढ्या पुत्र मर्यादित राहत नाही किंवा त्यांचा कुठे याच्यात उल्लेखच नाही म्हणून आम्ही त्यांना सांगितले की याच्यात सुधारणा करा आणि आम्हाला न विचारता आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो ही एवढी स्पष्ट भूमिका आमची आहे नवीन देशामध्ये देशामध्ये आंध्र प्रदेश तेलंगाणा चाचक ओरिसा या राज्यांमध्ये चुकीचं या राज्यांमध्ये हा कायदा लागू करण्यात आलेला आहे भाजपची सरकार नाहीये त्यामुळे हा काही काय विरोध आम्हाला मी जे काय सांगितलं ना त्याचा खुलासा याच्यात तरी करावा आणि मग आतापर्यंत ज्या दहशतवाद्यांचा किंवा नक्षलवाद्यांचा सा सामना शौर्याने अतुलनीय शौर्याने पराक्रमाने आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी केला कदाचित आता सीआरपीएफ आणलेले आहेत आणखीन काही तिथल्या नागरिकांनी केला त्यांनी तो मुकाबला केला आणि आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं की येत्या काही दिवसात किंवा काही वर्षात हा नक्षलवाद आपण संपवून टाकू मग कायदा नसताना देखील या लोकांनी तो नक्षलवाद केवळ शौर्याच्या जोरावरती संपवून टाकला किंवा संपर्यंत आणला अशा वेळेला तो संपत आल्यानंतर कायदा तुम्ही कोणासाठी आणताय मग कायदा कोणासाठी आहे आता माओवादी माओवादी काय काय ते माओवादी माओ माओ देशातले जरूर शोधा आमचा त्याला अजिबात हे नाहीये पण त्याचा उल्लेखच नाही याच्यात कुठे आणि माओवादी जर माओवादी हा कुठे जास्त चीनमध्ये

विद्युत चौसष्ट संघटनांची नाव जर तुमच्याकडे असतील आणि त्या करत असतील असे पुरावे असतील तर तुम्ही त्यांच्यावर बंदी घालू शकता त्यांच्याबद्दल कोणी तुमच्या आड येत नाही पण अशा चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करा त्यांना आम्हाला सगळ्यांना कळू द्या की कोणासाठी चौसष्ट संघटनांपुरताचा कायदा आहे का कारण तिथे मी म्हटलेलं आहे की सार्वजनिक म्हणजे उद्या आता मोर्चा काढला याचा अर्थ काय म्हणजे बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्ती हा सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता म्हणजे आता परवा मराठी भाषा समितीने जो मुद्दा घेतला आम्ही त्याच्यात सहभागी झालो कारण मराठीवरती अन्याय झालं तरी हे असले कायदे हे त्यांच्यासाठी केलेत का तुम्ही आमच्यासाठी केलेत का आम्ही उतरलो रस्त्यावर आणि उतरणार मराठीवरती अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावरती उतरणार आणि तो ते उतरू नये म्हणून तुम्ही कायदा असा आणता आमचा समज आहे तो थेट अटॅक झाला त्याच्यानंतर विशेषतः म्हणजे संघटना काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे की चौसष्टच्या चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करावी त्यांनी केलेली पाप जाहीर करावी आणि जर गुन्हेगारी असतील गुन्हेगार असतील तर कारवाई करावी पण तुम्ही ह्याच्यामध्ये मोघम ज्याला परत सांगतो की शेंडा बोडखा नसलेलं हे विधेयक आहे त्याला का काही स्पष्टता नाहीये चौकट नाहीये आणि केवळ तुम्ही आम्हाला फसवून जनसुरक्षा म्हणत असाल तर उद्या तुम्ही कोणाला आत टाकाल आणि त्याच्यावरती तुम्ही आता हे सगळं चाललेलं आहे म्हणजे काय गडवी डावी म्हणजे काय कडवी डावी म्हणजे काय ऐका ऐका अरे पण विधेयक मी आणलेलं नाहीये हेच तुम्ही जे विचारताय तेच मी विचारतोय त्यांना की कडवी डावी डावी उजवी कडवी उजवी मग मधली डावी मधली उजवी म्हणजे काय नेमकं ते सांगा ना आणि आणि एक एक मिनिट आपल्या संविधानामध्ये त्या प्रस्तावानेच लिहिलेलं आहे की सगळ्यांना समान संधी मग आता गाडगेबाबांची जी दशसूत्री होती ती काय आहे अन्न तहान असेल तर पाणी असेल तर म्हणजे काय आता तुम्ही ऐंशी कोटी लोकांना राशन देत कोणती विचारसरणी आहे सबका साथ सबका विकास मग काय तुम्ही याच्यामध्ये बिलामध्ये तसा स्पष्ट उल्लेख करा आम्ही देतो पाठी पण तुण तुम्ही काही त्याच्यामध्ये नसताना आणाल आणि देशप्रेमाचे उमाडे आलेले दाखवाल

आता परिषदेमध्ये बोलत असताना प्रसारदा या भारतीय जनता पार्टीच्या सदस्याने शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईमध्ये हे विचार सरणीचे लोक मारले अशा प्रकारची गोष्ट अशा प्रकारचं वक्तव्य हो केलं याचाच अर्थ याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं याचाच अर्थ यांच्या पोटात अशा पद्धतीनं हा विचार सगळा संपवण्याचा आहे नक्सलाइट होते का मुंबईत तर नाही विचारसरणीचे लोक कम्युनिस्ट पार्टी आज पण आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे मार्क्सिस्ट कम्युनिस्ट पार्टी आहे या सगळ्या लोकशाही मार्गाने लढतात तो परंतु तो भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी त्या पद्धतीने शिवसेना प्रमुखाचं नाव घेतलं याचा आम्ही निषेध केला या, के या विधेयकाला पूर्णपणे विधान परिषदेमध्ये आम्ही विरोध करून विरोध दर्शवून सगळ्यांनी त्याग केलेला आहे वॉकआउट केलेला आहे तुम्हाला सांगतो आणि आमचं असहमती पत्र पण आम्ही माननीय सभापतींना सादर केलंय आणि आम्ही राज्यपालांकडे सुद्धा या संदर्भात जाणार आहोत काँग्रेस राष्ट्रवादी पूर्ण महाविकास आघाडी यांनी अशा पद्धतीनं हे पत्र सुद्धा दिलं आणि राज्यपालांना सुद्धा आम्ही भेटून विनंती करणार आहोत की या बिलवर तुम्ही सही करू नये थोडक्यामध्ये काय की जरी या बिलाचं नाव त्यांनी जन सुरक्षा असं ठेवलं असलं तरी जन सुरक्षा नाही कोणत्याही जनाला कधी पण केव्हाही कोणत्याही आरोपाखाली हे तुरुंगात टाकू शकतील असं हे भयानक बिल आहे म्हणून जनतेने याच्यापासून सावध राहावं की हे तुमच्या सुरक्षेसाठी नाही हे भाजपच्या सुरक्षेसाठी आहे